टॅक्सीपेक्षा विमान प्रवास स्वस्त होणार आहे. हो, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय, कारण जगातील पहिलं प्रवासी घेऊन उडणाऱ्या इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण झालंय आणि त्यामुळे हवाई प्रवासाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. अमेरिकेतील Beta Technologies कंपनीनं हा इतिहास घडवलाय. त्यांच्या Alia CX300 या पूर्णपणे इलेक्ट्रिक प्रवासी विमानानं नुकतंच 130 किलोमीटरचं अंतर पार केलं, ते देखील अवघ्या 700 रुपयांमध्ये. या विमानानं पूर्ण हम्प्टन इथून न्यूयॉर्कमधील जॉन एफ केनेडी विमानतळापर्यंत प्रवास केलाय. या प्रवासात 4 प्रवासी उपस्थित होते आणि संपूर्ण उड्डाण केवळ 30 मिनिटांमध्ये पूर्ण झालंय. तर नेमका टॅक्सीपेक्षा विमान प्रवास कसा स्वस्त होईल बघूयात. इलेक्ट्रिक विमान Alia CX300चं पहिलं उड्डाण यशस्वी ठरलंय. 30 मिनिटांमध्ये 130 किलोमीटरचा प्रवास शक्य आहे. 130 किलोमीटरच्या हवाई प्रवासाला केवळ 700 रुपये इतका खर्च आहे. इंधनावर उडणाऱ्या हेलिकॉप्टरसाठी 13,500 रुपये खर्च येतो, तर इलेक्ट्रिक विमान पूर्ण चार्ज झाल्यानंतर नॉनस्टॉप 463 किलोमीटरचं अंतर पार करू शकतं. तर कॅबपेक्षा देखील विमान प्रवास आता स्वस्त होणार आहे. त्यामुळे विमानात बसण्याचं ज्यांचं स्वप्न असेल त्यांच्यासाठी निश्चितच आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण इलेक्ट्रिक विमान आता मार्केटमध्ये लवकरच येणार आहे आणि इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण सुद्धा झालेलं आहे. मोठी बातमी, राज्यात 8 ठिकाणी सीप्लेन सेवा सुरू करणार. दुर्गम भागातील हवाई संपर्क पर्यटनाला चालना देण्यासाठी ही योजना आता आखण्यात आलेली आहे. देशभरात 150 ठिकाणी सीप्लेन सेवा ही सुरू होणार आहे. उडान 5.5 या योजनेमध्ये हेलिकॉप्टर आणि सीप्लेन सेवांचा समावेश आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता सीप्लेन सेवा लवकरच सुरू होणार आहे. राज्यामध्ये 8 ठिकाणी ही सीप्लेन सेवा जी आहे ती सुरू होणार आहे.
तर आपण पाहतोय तब्बल 8 ठिकाणी सेवा जी आहे ती सुरू केली जाणार आहे. स्पाइसजेटचे हे विमान आपण पाहू शकतोय जे सी प्लेन सेवा जी आहे ती सुरू करणार आहे. याचे वैशिष्ट्य धोम धरण, वाई, सातारा, गंगापूर धरण, नाशिक या ठिकाणी ही सी प्लेन सेवा असेल. खिंडसी धरण नागपूर, कोराडी धरण मेहकर, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा ही सेवा सुरू होणार आहे. पवना धरण पुणे या ठिकाणी सुद्धा ही सेवा जी आहे ती सुरू होणार आहे. पेंच धरण पारशिवनी नागपूर, कुठे कुठे ही सी प्लेन सेवा सुरू होणार आहे आपण पाहतोय. गणपतीपुळे रत्नागिरी. आणि आता रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी ही बातमी निश्चितच महत्त्वाची आहे, कारण रेल्वेने प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. कारण भारतीय रेल्वेने 1 जुलै 2025 पासून तिकिटांच्या किमतीत वाढ केलेली आहे. सर्वसामान्य प्रवाशांसोबतच एसीने प्रवास करणाऱ्यांना तिकिटासाठी आता अतिरिक्त पैसे जे आहेत ते भरावे लागणार आहे. बघा, 1 जुलैपासून भाडेवाढ होते आहे. सामान्य द्वितीय श्रेणी 500 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास 0.5 पैसे दरवाढ. मेल एक्सप्रेस गाड्या नॉन एसी दरवाढ 1 पैसे प्रति किलोमीटर. एसी क्लास दरवाढ 2 पैसे प्रति किलोमीटर. आणि आता केंद्र सरकारनं कर्मचाऱ्यांना एक मोठी खुशखबर दिली आहे बरं, कारण पीएफच्या ऑटो क्लेम सेटलमेंटसाठी नवे नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे आता नोकरदारांना आपत्कालीन परिस्थितीत 5 लाखांपर्यंत पैसे काढता येणार आहे. तर त्यासाठीचा कालावधी सुद्धा 10 दिवसांहून 3 दिवसांवरती आणण्यात आलेला आहे. तर EPFOने पीएफची ऑटो क्लेम सेटलमेंटची आपत्कालीन परिस्थितीत पीएफ काढण्याची मर्यादा 1 लाखांवरून 5 लाख केलेली आहे. शिक्षण, लग्न आणि घरासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटने पीएफही मंजूर होणार आहे. या सुविधेमुळे 95% क्लेम 3 दिवसांमध्ये मंजूर होणार आहे. आधार, पॅन कार्ड, बँकेची माहिती EPFOला जोडली असल्यास इतर कागदपत्रांशिवाय क्लेम मंजूर होईल. 11वीच्या प्रवेशाच्या प्रक्रियेतील पहिल्या नियमित कॅप फेरीतील निवड यादी ही उद्या जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेले महाविद्यालय, त्यांची निवड यादी आणि पहिल्या फेरीचा कट ऑफ जाहीर केला जाईल. ही माहिती आता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागानं दिली आहे. तर महाविद्यालयांचा कट ऑफ आता जाहीर करणं हे 26 जूनपर्यंत करणं महत्त्वाचं आहे. महाविद्यालयात जाऊन प्रवेश निश्चित करणं 27 जून ते 3 जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. माहिती अपडेटसाठी महाविद्यालयांना 3 जुलैपर्यंतचा अतिरिक्त वेळ देण्यात आलेला आहे. पुढील फेरीसाठी कॅप ऑप्शन 4 जुलैपर्यंत.
बातमी अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भातली, कारण या विमान अपघातामध्ये एकूण 275 जणांचा मृत्यू झालाय. गुजरात सरकारनं आता मृतांचा अधिकृत आकडा जो आहे तो जाहीर केलेला आहे. यामध्ये विमानातील 241 आणि बाहेरच्या 34 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. DNA चाचणी पूर्ण केल्यानंतर आतापर्यंत 256 लोकांचे मृतदेह कुटुंबियांना देण्यात आले. तर मृतांमध्ये 120 पुरुष आणि 124 महिला, 16 मुलांचाही समावेश आहे,
पूरा ही गया होगा कोई।
ज्यामधले 34 जण हे देशाबाहेरचे आहेत. मुंब्रा लोकल दुर्घटनेचा अहवाल आता Saam TVच्या हाती लागलाय. 9 जून रोजी झालेल्या या दुर्घटनेबाबत एक धक्कादायक निष्कर्ष जो आहे तो समोर आलेला आहे. प्रवाशांचा तोल गेला त्यामुळे अपघात घडला असं मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालामध्ये सध्या तरी म्हटलेलं आहे. तर या घटनेमध्ये 5 जण ठार झाले तर 3 जण जखमी झाले आणि याचा अंतिम अहवाल लवकरच समोर येईल. मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालात काय आहे बघूयात. प्रवाशाचा तोल गेल्यानं अपघात झाला. मध्य रेल्वेच्या प्राथमिक चौकशीत हा निष्कर्ष निघालाय. कर्जत लोकलमधील पायऱ्यांवरती उभ्या प्रवाशाच्या खांद्यावरील बॅगमुळे तोल गेलेला आहे. कर्जत लोकलमधील प्रवासी खाली पडला आणि त्याच्या धडकेने दुसरा देखील प्रवासी पडलाय. दोघे प्रवासी समोरून येणाऱ्या लोकलवर आदळले. 8 जण रुळावर तर 5 प्रवासी डब्यात पडले. यामधल्या 5 प्रवाशांचा मृत्यू झाला. सध्या राज्यभरात मुसळधार पाऊस पडतो आणि या संदर्भातली बातमी, कारण नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सातपुडा पर्वतरांगेत गेल्या 48 तासांपासून मुसळधार पाऊस पडत असल्याचं आपण पाहतोय. सततच्या पावसामुळे सातपुड्यातील सोन नदीला देखील मोठा पूर आला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्राणी या तालुक्यातील सोन गावाजवळ असलेल्या नदीला पूर आलेला आहे. पूर पाण्याखाली गेल्यानं 12 गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर सोन नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प झालेली आहे. या ठिकाणचा पूल जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. या पुरामुळे पूल पाण्याखाली गेलेला आहे. पुण्यात झालेल्या पावसामुळे 4 दिवसांमध्ये खडकवासला धरणातून 1.75 TMC विसर्ग पाण्याचा करण्यात आला. गेल्या वर्षीच्या पूर परिस्थितीमुळे धरणातील पाणीसाठा 65% स्थिर ठेवण्यात येतोय. गेल्या 4 दिवसांमध्ये खडकवासला धरणात 12 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तर वरसगावमध्ये 52 मिलीमीटर आणि टेमघरमध्ये 34 मिलीमीटर पाऊस झाला. 65% पाणीसाठा झाल्यानंतर विसर्ग केला जातोय. चारही धरणं मिळून 41% इतका पाणीसाठा आहे.
उजनी धरणातून भीमा आणि नीरा नदीमध्ये 50,000 तर वीर धरणातून 30,000 क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीत वाढ सुद्धा झाली असल्याचं बघायला मिळत आहे. घाटाच्या पायऱ्यांवर वारकरी धोकादायक पद्धतीनं स्नान करताना दिसत आहे. यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नदीकाठी रेस्क्यू टीम तैनात करण्यात आलेली आहे. आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी मुंबईमधून. 28 जूनपर्यंत सलग 5 दिवस समुद्राला उधाण येणार आहे. समुद्रात 3.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. यामध्ये 26 जून रोजी सर्वाधिक 4.75 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहे. त्यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये हे आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. विशेष करून मोठ्या भरतीवेळी मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या सखल भागात पाणी साचण्याचीही शक्यता आहे. 25 जूनला दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी 4.71 मीटर उंचीची लाट येऊ शकते. अर्थातच आज 26 जूनला दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी 4.75 मीटर उंचीची लाट येण्याची शक्यता आहे. अर्थातच उद्या 27 जूनला दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी 4.73 मीटर उंचीची लाट येण्याचा अंदाज आहे. पुढे 28 जूनलाही दुपारी 2 वाजून 26 मिनिटांनी 4.64 मीटर उंचीची लाट येण्याचा अंदाज आहे. दापोलीमधल्या 5 पंढरी गावाला समुद्राचा धोका आहे. समुद्राला आलेल्या मोठ्या उधाणामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. यामुळे घरातील साहित्याचं नुकसान झालंय. समुद्र किनाऱ्यावरील 40 ते 50 घरांना उधाणाचा धोका आहे. तर समुद्रकिनारी लोकांनी रात्रही जागून काढलेली आहे. पश्चिम विदर्भातल्या 5 जिल्ह्यांनाही पावसाचा इशारा आहे. पुढील 5 दिवस म्हणजे 29 जूनपर्यंत पश्चिम विदर्भातील सर्व 5ही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. या कालावधीमध्ये वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहील. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आता नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं. ठाण्यात आता अनधिकृत इमारतींवरती पालिकेने तोडक कारवाई केली. गेल्या 5 दिवसात 73 अनधिकृत इमारती जमीनदोस्त झाल्या, तर काही ठिकाणी प्लेंथ, कॉलम, स्लॅब वाढीव बांधकाम देखील हटवण्यात आलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हायकोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेच्या 9 प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामाचं आता सर्वेक्षण सुद्धा करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे याशिवाय प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदणीनुसार ही कारवाई करण्यात येते. यापुढेही अनधिकृत बांधकामांवरती प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच असणार आहे. आणि यानंतर बातमी महत्त्वाची आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सुरू होताच आठवड्याभरातच महामार्गावर खड्डे दिसत आहे. शहापूर तालुक्याच्या हद्दीतील हे दृश्य आहे आणि त्यामुळे समृद्धी महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेवरती आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महामार्गाच्या अशा अवस्थेमुळे आता या ठिकाणी भीषण अपघातांची शक्यता सुद्धा आपण नाकारू शकत नाही. तर तिकडे मुंबई गोवा हायवेवरती सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला अक्षरशः तडे गेलेले आहेत. काही ठिकाणी 4 ते 5 इंचाच्या भेगा पडल्या तर काही ठिकाणी जवळपास अर्धा फुटाची भेग गेली आहे. आरवली पुलाजवळ त्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. मुसळधार पावसामुळे या भेगा रुंदावण्याची शक्यता आहे. लक्ष न दिल्यास हा भाग खचण्याचीही भीती आहे. जास्त वजन आणि लठ्ठपणामुळे त्रस्त असलेल्या भारतीयांसाठी आता आनंदाची बातमी. लठ्ठपणावरती प्रभावी वेगोवी हे औषध ठरणार आहे आणि हे भारतात उपलब्ध सुद्धा झालंय. वेगोवी औषध हे इंजेक्शनद्वारे शरीरात सोडलं जातं. या औषधामध्ये असलेला सेमाग्लुटाइड हा घटक लठ्ठपणाची समस्या दूर करतो आणि हे औषध 0.25 mg, 0.5 mg, 1 mg, 1.7 mg आणि 2.4 mg अशा 5 प्रमाणांमध्ये उपलब्ध आहे आणि त्यासाठी 17 ते 26 हजारांपर्यंत पैसेही मोजावे लागणार आहे. लठ्ठपणामुळे हृदयविकार, विशिष्ट प्रकारचे कर्करोग आणि टाईप 2 मधुमेह यासारखे आजार होतात. भारतात 25.4 कोटी भारतीय लठ्ठपणामुळे त्रस्त आहे आणि त्यामुळे वेगोवी औषध भारतीयांसाठी एक प्रकारे वरदानच ठरणार आहे. बॉलिवूडचा भाईजान अर्थातच सलमान खान 3 गंभीर आजारांनी त्रस्त आहे. बरं, हे तीनही आजार नेमके कुठले? सलमानला आजारामुळेच राग येतो का? पहा हा रिपोर्ट.
सलमान खान, बॉलिवूडचा भाईजान, 59व्या वर्षी सुद्धा जिममध्ये 3-3 तास व्यायाम करणारा बॉलिवूडचा मॅचोमॅन, तरुणांचा स्टाईल आयकॉन, बॉलिवूडचा दबंग सुपरस्टार. 60ला आलेला असला तरी त्याचं फॅन फॉलोइंग मात्र कमी होत नाही. पण बाहेरून बघताना फिट असणारा सलमान एक नव्हे तर 3 गंभीर आजारांनी त्रस्त आहे. स्वतः सलमाननंच एका कार्यक्रमात आपल्या आजारांबद्दल माहिती दिली आहे.
पसलियां टूट गई, ट्राइजेमिनल था न्यूराल्जिया, उसके बावजूद काम कर रहे हैं। एन्यूरिज्म है ब्रेन में, उसके बावजूद काम कर रहे हैं। एवी मैलफॉर्मेशन है, उसके बावजूद चल रहे हैं। एक्शन, यहाँ से कूदना, वहां पर गिरना, चलने को नहीं हो रहा, डांस कर रहे हैं, और ये सब चल रहा है ये सब।
बॉलिवूडचं भाईजान असणाऱ्या सलमान खानचे तीनही आजार मेंदूशी संबंधित आहेत. या गंभीर आजारांमुळेच आपल्याला चटकन राग येत असल्याचंही सलमाननं मुलाखतीत सांगितलंय. काय आहेत सलमानचे न्यूरोलॉजिकल आजार ते पाहूया. ब्रेन एन्युरिझम, मेंदूतील रक्तवाहिनीमध्ये फुगवटा तयार होतो. एव्ही मॅलफॉर्मेशन, शरीरातील केशनलिकांना वगळून रक्तप्रवाह थेट धमन्या आणि शिरांमध्ये जातो. ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया या आजारात चेहऱ्याच्या स्नायूंमध्ये अचानकपणे तीव्र वेदना होतात.
ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणजे मेंदूमध्ये ज्या 12 नसा आहेत ज्या डायरेक्टली मेंदूपासून बाहेर पडतात, त्यातली 5 नंबरची नस म्हणजे त्याचं नाव आहे ट्रायजेमिनल नस. आणि जेव्हा त्या नसेला एखादी रक्तवाहिनी किंवा रक्तवाहिनीचा फुगा जर त्याला दाबत असेल, जसं आपल्या हृदयाचे ठोके असतात ठक ठक ठक, जर ते त्याला ठोके लागत असेल तर त्यामध्ये असंख्य प्रमाणामध्ये एका चेहऱ्याच्या एका साईडला खूप जास्त दुखतो.
अजूनही लाखो दिलांची धडकन असणाऱ्या सलमान खानला हे आजार असल्याचं पहिल्यांदाच समोर आलंय. साहजिकच त्याच्या चाहत्यांसाठी हा मोठा धक्का आहे. पण या आजारांना घाबरून जाईल तो सलमान कसला, कारण त्याचाच डायलॉग सांगायचा झाला, हर वो आदमी जो अपनी जिंदगी में एक बार डर के आगे जीत गया वही सुल्तान है. Bureau report, Saam TV news.
वळूयात पुढच्या बातमीकडे. संसद तसंच विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वानाचा बेत करण्यात आला होता. त्यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं 550 रुपये होतं, तर भोजन होतं 4000 रुपयांचं. म्हणजेच एका खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर राज्य विधिमंडळानं 4500 रुपये खर्च केले. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती, त्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झालाय. आणि अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी या अंदाज समितीवर असते.
या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, आपण पाहतोय या ठिकाणी चक्क 4500 रुपये एका व्यक्तीच्या जेवणावरती खर्च करण्यात आलेले आहे. एवढा अट्टहास कशासाठी? काय अपडेट?
नक्कीच ज्या पद्धतीने लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली खरं तर हे 2 दिवसाची परिषद आहे ती भरविण्यात आली होती आणि या परिषदेसाठी सर्व राज्याचे अंदाज समितीचे प्रमुख नेते देखील उपस्थित होते आणि यांच्यासाठीच कुठेतरी ही वेगळी मेजवानी आहे ती केलेली पाहायला मिळत होती. विशेष करून साधारणतः यामध्ये 250 सदस्य देखील आहेत ते बाहेरचे आले होते, तर त्यांच्याबरोबर 350 अधिकारी सोबत आलेले होते आणि या सगळ्यांसाठी खरं तर ही व्यवस्था करण्यात आलेली होती. त्यामुळे कुठेतरी बजेटमधला जो पैसा खर्च केला जातो त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी खरं तर ही अंदाज समिती आहे ती काम करत असते. मात्र जर ह्याच अंदाज समितीच्या वतीने अशा पद्धतीची उधळपट्टी केली तर नेमकं बजेटवर कशा पद्धतीने कंट्रोल होईल असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जाताना पाहायला मिळतोय. पहिल्या दिवशी वाद पेटला होता तो म्हणजे मराठीचा फलक नाहीये, त्यावरून देखील मनसेने प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. तर दुसरीकडे आता ह्या शाही जेवण असेल या त्यांच्यासाठी शाही व्यवस्था केली होती, कारण की प्रत्येक सदस्यांसाठी देखील आहे ते हॉटेल ताज पॅलेसमध्ये देखील राहण्याची सुविधा करण्यात आली होती. त्यामुळे अशा पंचतारांकित या सगळ्या सुविधांमुळे हा सगळा प्रश्न आहे तो उपस्थित केलेला पाहायला मिळतोय.
निश्चितच धन्यवाद गणेश दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. चिकन किमा, पॅटीस, सुरमई फ्राय, मेन्यू नेमका काय होता बघा. 4500 रुपयांचा मेन्यू. कोथिंबीर वडी, दही वडा, काळा वटाणा, उसळ, मालवणी चिकन, घावणे, पुरी, मटण बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि पुरणपोळी. साजूक तुपाची धार, बादशाह फालुदा. शाही भोजनासाठी आलिशान वॉटरप्रूफ शामियानाही बांधण्यात आला. रेड कार्पेट, दिव्यांची देखणी झुंबर, मौशार खुर्च्या आणि आरसा असलेले पंचतारांकित वॉशरूम्स. स्वागतासाठी विधिमंडळाबाहेर 40 फूट उंचीच्या फलकांच्या भिंती. अंदाज समित्यांचे अध्यक्ष, सदस्य असे 250 विशेष तर 350 अधिकारीही सहभागी होते.